नमस्कार गाववाल्यांनो, तर आता सगळ्यांका उत्सुकता लागली आहे गणेश चतुर्थीची आणि आता थोडेच दिवस उरले असत. तर आता आपण गणपती बाप्पाची मूर्ती बघायला जाणार आहोत बिबवणे राऊळवाडी. पोचलो तर काम चालूच होता. मूर्ती किती सुंदर असत तुम्ही बघूच शकता. खयची पण मूर्ती बघून मन भरणाच नाही, एवढे सुंदर गणपतीची मूर्ती असत. गणपतीची शाळा माझ्या भावजींचीच असा.
या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारण.
ही गणेश शाळा माझ्या भावजींचीच असा, म्हणजे महेश वारंग यांची. मग मूर्ती बघलव आणि घरात गेलो आणि मामा भाच्यांचे गजाली चालू झाले. ऐका तुम्ही पण.
गणपती करूक जाऊ ना कशा तू करतो कशा?
सोन तुका गणपती करूक येता नाही? कोण करता मग? कोण मम्मा बनवता?
गालू खायचे तुझो गालू खा मी तुझो गाल चावण खा खातोय रे. भाजी नको नको गाल खाऊचो हा चावण खातोय रे. मग भूक लागली रे.
मग परत एकदा गणपतीचं दर्शन घेतलं आणि घराक जाऊक निघालो. तर पुढे नक्की काय झाला तुम्ही बघा आणि कोणाकोणाचो असो भाचो असा कमेंट करून नक्की सांगा.
येता गाडी मामा पाठी घेता.
थांब जरा बाबू. काय रे? हा, ये का सोड.
हो ऐकला हे बघा उतरला नाही इकडे जातोय म्हणून सांगता.
हम्म?
टाटा सोनू.
आता काय?
सोनू बाय.
उद्या जाऊया आम्ही, उद्या आईकडे. उद्या जाऊया, उद्या आईकडे जाऊया आम्ही.
चल उतर खाली सोनू, उतर खाली.
खाली उतर चल. आईकडे उद्या जाऊया आम्ही. हे आईकडे उद्या जाऊया. ओमनेन जाऊया, ओमनेन ओमनेन जाऊया आम्ही. गाडी नको, ओमनेन जाऊया आम्ही. नको नको, चल खाली उतर.
कोणाची आहे रे गाडी?
कोणाची ती गाडी? कोणाची?
चल वर बसवतो वर. हम्म टाकी आहे टाकी आहे. हम्म थांबा.
कौशिकडे दे.
गच्चन धर असे.
चल संपे बस जाऊया आम्ही. संपे चल बस.
तू उतर खाली, मी बसतोय. तू खाली उतर, मी खाली उतरा. तू खाली उतर, मग बसूया.
हम्म, उतरतो.
ए चल आम्ही जाऊया घरात, जाऊया. चल घरात जाऊया, घरात.
थांब संप्या बसल्यानंतर बस. संप्या
संप्या मागे बसताला चल.
माझ्यासोबत बस, मांडीवर बस माझ्या.
संप्या बस तुला.
काय पेट्रोल बो मामाचं पेट्रोल काय बो नाही पेट्रोल. चल खाली चल, उतर चल. पेट्रोल नाही मामाचा.
सोनू चल खाली उतर, उद्या येतो.
हा निंबारीला हो म्हणून ना ते. चल आम्ही कपडे घालून येऊया.
बॅग आण जा तुझी.
बॅग भर जा आधी.
जा
चल बॅग भरून आणूया. चल मामाकडे जाऊया.
बॅग भर ना. हा जा जा
हा चल ये बॅग
जा, मी
बॅग भर जा पटकन.
भरूया आम्ही.
थांबतो. बॅग
थांबतली मावशी ये.
बॅग घेऊन ये.
भरून आण.
चल ये कपडे भरून येऊया.
बॅग घेऊन ये.
अरे कपडे घेऊन ये जा.
आम्ही थांबतोय बे. चल कौशा उतर उतर.
कौशा उतर रे, चल घरात जाऊया आम्ही.
उतर उतर त्याच्या.
जा
बॅग
हा चल थांबतो चल.
बॅग घेऊन ये भरून.
जा बॅग भरून आणा.
चल उतर खाली.
जा. पडलं पडलं.
हो त्याका माहिती आहे आराम येतो.
अरे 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 पडलं पडलं.
हा थांब रे, सरळ करतो तो.
अरे पडलं पडलं. थांब थांब पडलं पडलं.
हा चला रे चला.
अरे अरे अरे.